बघा, अजूनपर्यंत दिबा पाटलांचं नाव हे विमानतळाला दिलं गेलं नाही.
चंद्रकांत पाटील साहेब आणि प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वतीने स्वागत केलं जात आहे.
सरकारचं काय कन्फ्युजन आहे माहिती नाही. सगळे पक्ष, सगळे नेते, भूमिपुत्र एकच नावाची मागणी, तरी सुद्धा उशीर का? रॅलीच्या माध्यमातून फक्त ट्रेलर आहे. जेव्हा आगरी कोळी स्थानिक भूमिपुत्र यावेळेस रस्त्यावर उतरतील लाखोच्या संख्येने, तेव्हा तुम्ही पाहाल. जर दि.बा. पाटील साहेबांचं नाव दिलं तर टेक ऑफ.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतोय देणार नाही? कोण म्हणतोय देणार नाही? अमर रहे, अमर रहे.
बोला बोला.
दि.बा. पाटलांचं आजही अजून विमानतळाला नाव लागलेलं नाहीये. कुठेतरी कन्फ्युजन सरकारमध्ये दिसतंय का? आणि आजची ही कार रॅली
बघा, अजूनपर्यंत दिबा पाटलांचं नाव हे विमानतळाला दिलं गेलं नाही.
चंद्रकांत पाटील साहेब आणि प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वतीने स्वागत केलं जात आहे.
सरकारचं काय कन्फ्युजन आहे माहिती नाही. महाराष्ट्र शासनाकडून एकच नाव गेलेलं आहे. सगळे पक्ष, सगळे नेते, भूमिपुत्र एकच नावाची मागणी, तरी सुद्धा उशीर का? हा सगळा संभ्रमचा विषय आहे. आणि म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एक 16 दिवस अगोदर, 15 दिवस अगोदर आम्ही या रॅलीचं आयोजन केलं.
कुठेतरी अल्टिमेटम असेल सरकारला?
अल्टिमेटम आहेत आणि या रॅलीच्या माध्यमातून फक्त ट्रेलर आहे. जेव्हा आगरी कोळी स्थानिक भूमिपुत्र ज्यावेळेस रस्त्यावर उतरतील लाखोच्या संख्येने, तेव्हा तुम्ही पाहाल.
मुख्यमंत्री म्हणतात की 30 सप्टेंबर ही डेडलाईन दिली आहे, कुठेतरी टेक ऑफ करेल पहिली फ्लाईट जी आहे नवी मुंबईतून.
जर दि.बा. पाटील साहेबांचं नाव दिलं तर टेक ऑफ, नाही तर नाही.